सर मी वाचा व वा श्रवणतज्ञ प्रिया भाले आम्ही राजीव स्पीच अँड हिअरिंग क्लिनिक गेल्या पंचवीस वर्षांपासून मराठवाड्यामध्ये चालवत आहोत आणि आम्ही श्रवणचिकित्सा वाचा त्याचबरोबर भाषा यामध्ये येणाऱ्या प्रॉब्लेम्सविषयी सर्वांना मार्गदर्शन करतो आणि ते सर्व प्रॉब्लेम्स आम्ही ट्रीट करतो तर या स्वातंत्र्य दिनानिमित्त आम्ही मोफत शिबिर आयोजित केलेलं आहे आणि या शिबिराचा लाभ सगळ्यांनी घ्यावा असं मला वाटतं ऐकण्याच्या समस्या बऱ्याच असतात बरेचदा त्या समस्या आपण त्याविषयी जास्त बॉदर करत नाही किंवा त्याविषयी आपल्याला माहिती नसते तेव्हा सगळ्यांनी या समस्या काय आहेत आपली स्वतःची समस्या काय आहे हे जाणून घ्यावं त्याचबरोबर त्यावर काय उपाय आहेत हे उपाय पण जाणून घ्यावेत आणि ते उपाय करावेत म्हणजे रोजच्या जीवनामध्ये ऐकण्याच्या संदर्भात ज्या समस्या असतात जे प्रॉब्लेम्स असतात जे आपण ऐकणाऱ्यांच्या जगातून बाजूला पडतो ते न होता तुमचं आयुष्य सुलभ आणि सोपं होईल तर हा जो शिबिराचा आमचा कार्यक्रम आहे हा राजीव हिअरिंग क्लिनिक समर्थनगर आणि सिडको या दोन्ही ठिकाणी स्वातंत्र्य दिनानिमित्त राबवण्यात येणार आहे धन्यवाद मॅडम राजीव स्पीचं वैशिष्ट्य काळ राजीव स्पीच इंडियरिंग क्लिनिकचं वैशिष्ट्य हे आहे की गेल्या पंचवीस वर्षांपासून आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये म्हणजे वाचा भाषा आणि श्रवण या क्षेत्रामध्ये काम करत आहोत या क्षेत्राची सुरुवात पहिल्यांदा मराठवाड्यामध्ये आम्ही केलेली आहे किंबहुना मी असं म्हणेन की नाशिकमध्ये सुद्धा जेव्हा मी प्रॅक्टिस करत होते तेव्हा नाशिकमध्ये सुद्धा त्याची सुरुवात मीच केलेली होती तर अशा पद्धतीने आम्ही अतिशय खेडेगावामध्ये सुद्धा पोचलेलो आहोत त्यांनाही याच्याविषयी या सगळ्या समस्यांविषयी जाणीव करून दिलेली आहे कॉक्लियर इम्प्लांट हे जे क्षेत्र आहे त्या क्षेत्राची सुरुवातही आपण इथे केलेली आहे मला हे सांगताना अतिशय आनंद होत असतो नेहमीच की जिथे आपल्याकडे पिण्याच्या पाण्याची जास्त सोय नसते तिथे कॉक्लियर इम्प्लांट हे तंत्रज्ञान किंवा ही टेक्नॉलॉजी आम्ही पोचवलेली आहे कॉकला इम्प्लांट तुम्ही त्याविषयी माहिती असतो हां कॉक्लेर इम्प्लांट हे असं एक तंत्रज्ञान आहे जे जन्मतःच कर्णबधीर जे असतात त्यांच्यासाठी तसेच अचानक जर कर्णबधीरत्व आलं किंवा वृद्धत्वामुळे कर्णबधीरत्व आलं तर त्यांच्यासाठी वापरलं जातं म्हणजे जी व्यक्ती फटाक्याचाही आवाज ऐकू शकत नाही ती व्यक्ती वेगवेगळे छोटे छोटे आवाज पक्ष्यांची किलवी पाण्याची टपटप ऐकू शकते म्हणजे हे जे तंत्रज्ञान आहे हे अतिशय सायलेन्स मधून जगामध्ये प्रवेश देणार असं तंत्रज्ञान आहे पण नंतर आपण करतो काय अतिशय चांगला प्रश्न विचारला सर आपण थोडस कमी ऐकू येतं तर ते ताबडतोब आपल्याला ट्रीट करून घ्यायला हवं कारण कुठलाही आजार जर आपण त्याकडे दुर्लक्ष केलं तर तो वाढत जातो विशेषतः जर तो आजार नसेल ती फक्त एक ऐकण्याची वृद्धत्वामुळे आलेली समस्या असेल तर त्याचंही निराकरण लवकर केलं तर जेवढं लहान वयामध्ये आपण एखादं आजार नीट करू शकतो तोच आजार जास्त वयामध्ये नीट लवकर होत नाही म्हणून चाल ढकल करणे अयोग्य आहे त्याचबरोबर आतापर्यंत जे पूर्ण शरीराची तपासणी करून घेत असत त्यामध्ये ऐकण्याची तपासणी कधीच त्यांनी आ, हे केलेली नव्हती त्याच्यामध्ये तर आम्ही आग्रह करून ऐकण्याची तपासणी त्याच्यामध्ये ऍड करायला लावली आणि आता ज्या वेळेला पूर्ण शरीराची तपासणी होते त्यामध्ये केली जात्याच्या युगामध्ये मोबाईलच मुलं हेडफोन वगैरे वापरतात काय दुष्परिणाम हेडफोन वापरणं हे योग्य पद्धतीने झालं तर त्याचं फारसं नुकसान नाही परंतु एकदा हेडफोन वापरायला सुरुवात झाली की आपण हळूहळू त्याचा आवाज वाढवत जातो त्याची पातळी वाढवतो आणि शेवट असा होतो की त्याच्या हायेस्ट पातळीवर आपण बोलणं ऐकायला सुरुवात करतो मग त्यामुळे कानांचं नुकसान होतं आणि ते टाळण्यासाठी सुरुवातीपासूनच तुम्ही हेडफोन्सचा आवाज हा कंट्रोलमध्येच ठेवायला हवा तो जास्त ठेवता कामा नये दुसरा प्रश्न याला जोडून सध्या म्हणजे निवडणूक आल्या किंवा एखाद सामाजिक काम असेल तर तुला आवाज खूप कर्कश आवाज वाढल्या जातो या विषयी काय सांगणार याचा काय परिणाम होतो त्याच्या दृष्टीने तर DJ चा आवाज असा असतो की तो कधी कधी शंभर एकशे पाच डेसिबल्स पर्यंत पोहोचतो आणि आपले कान एवढा आवाज ऐकण्यासाठी समर्थ नसतात एखाद्या वेळेला एखाद दोन मिनिट ठीक आहे परंतु त्या डीजेच्या आवाजातच जर आपण तास आणि दीड तास राहिलो तर त्याचा नक्कीच आपल्या कानांवर परिणाम होतो मग कानातून शिटीसारखा आवाज येणे किंवा कानाला काही काळा उर्ता का होईना कान सुन्न होणे असे प्रकार होतात काही लोकांच्या बाबतीत तर असंही दिसून येतं की कायमचं बहिरेपणा त्यांना येतो आणि तो, तो बहिरेपणा असा असतो की नीट लक्ष दिलं नाही लवकर ट्रीट केलं गेलं नाही तर तो कायमस्वरूपी होतो म्हणून अशा वेळेला अशा डिजनपासून दूर राहणं हे नेहमीच हितकारक असतं याला चिप जोडून प्रश्न तुम्हाला जो आतापर्यंत जो डी जे आणि मोबाईल याच्यामध्ये असे म्हणजे असं नॅचरल किंवा एखादा असा जो पेशंट आलेला आहे याच्यावर किती पेशंट आले मॅडम डीजेशी संबंधित त्याचबरोबर फटाक्याच्या आवाज आवाजाशी संबंधित आम्ही बरेच रुग्ण पाहिलेले आहेत की मी दीड तास डी जेमध्ये डान्स केला आणि तेव्हापासून माझा एका कानाचा आवाज गेला किंवा मा, माझ्या कानाजवळ फटाका फुटला आणि आता मला त्या कानाने ऐकू येईनासं झालं असे आम्हाला वर्षेवर पेशंट्स मिळत असतात परंतु मोबाईलच्या आवाजाने काही झालं आहे असे अजून फारसे पाहिले गेलेले नाही आहेत पण तरी सुद्धा आपण मोबाईलच्या मोठ्या आवाजांपासून दूर राहायलाच हवं मोबाईल देतो, देतो, आता आपल्याला सगळ्याच गोष्टी देत म्युझिक देत सिनेमा बघायला लावतो मग अशा वेळेला आपण हेडफोन्स लावून ते एन्जॉय करतो पण त्या वेळेला हेडफोनचा आवाज नियंत्रित ठेवणं हे आपल्या हातात असतं आणि ते करणं गरजेचं आहे आणि ते करावं असंच मी सगळ्यांनी सांगितलं त्याचा अतिशय वाईट परिणाम होतो त्यांनाही कान त्या आवाजामुळे दुखायला लागतात कानामध्ये शिट्ट्यांसारखे आवाज येऊ शकतात पण ते मुलं त्यांचं हे जे काही त्यांचे सिमटम्स आहेत ते आपल्याला सांगू शकत नाही त्याच्यामुळे आपल्याला त्यांचे प्रॉब्लेम्स कळत नाही तर ह्या आवाजांपासून त्यांना दूर ठेवणं कधीच आहे शेवटचा प्रश्न मॅडम जे लोक तुम्ही सांगितलं आज गाव पातळीपर्यंत गेले पण तरी पण दुर्लक्ष करतात आणि ग्रामीण भाग असो किंवा शहरी भाग असो थोडंफार ऐकू येण्याचं प्रमाण कमी झालं व नंतर उद्या करू परवा करू अशा लोकांसाठी काय आव्हान कर नाही अशा वेळेला कुठलाही आजार असो तो तुरंत किंवा त्वरित जर आपण त्याच्यावर इलाज केला तर आपल्याला त्याच्यातून बाहेर पडता येतं सहजपणे तसंच ऐकण्याच्या बाबतीत आहे जर आता आमच्याकडे मुलं येतात जन्मताच कर्णबधीर असलेली मुलं काही मुलं योग्य वयामध्ये सगळे ट्रीटमेंट करतात ते अतिशय सुंदररित्या आपल्या समाजामध्ये स्थानापन्न होतात पण जे दुर्लक्ष करतात त्यांचं मग पुढे भविष्य थोडस अंधकारमय होतं कारण की आपल्या या ऐकणाऱ्यांच्या जगात त्यांना आपण फारसं स्थान देत नाही हे चुकीचं आहे पण ते तसं होतं म्हणून दुर्लक्ष करायचं नाही डॉक्टर जे सांगतात ते ऐकायचं आणि त्यासारखंच तुम्ही ट्रीटमेंट करून घ्यायची धन्यवाद थँक्यू सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा धन्यवाद